श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा या लवकरात लवकर पूर्ण होत एवढीच स्वामींना मी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर माघ मास शुक्ल पक्ष गुप्त नवरात्र ही खूप खास असते आणि या दिवशी जर काही आपण उपाय केले तर ते जास्तीत जास्त फलदायी ठरत असतात. म्हणजे आपल्या घरामध्ये जर मुलगा असेल, मुलगी असेल, त्यांचं लग्न ठरत नसेल तर त्यासाठी आपण या दिवशी हा उपाय करायचा आहे, ज्यामुळे आपल्या मुलामुलींचे लग्न आहे तर ते लवकरात लवकर जमून जाईल. कारण ही नवरात्र विशेष असते आणि गुप्त नवरात्रीची वेळ आहे, अंतर्गत गुप्त नवरात्रामध्ये आलेली आहे. जी महानवमी आहे ती विशेष आहे आणि या दिवशी आपण कोणताही उपाय केला तर त्याचा आपल्याला जास्तीत जास्त लाभ हा होत असतो. आपल्या मुलांच्या कुंडलीमध्ये कितीही भयंकर दोष असेल तर ते दोष देखील दूर होतात. तर माघ मास गुप्त नवरात्री ही सत्तावीस जानेवारी मंगळवारी आहे. या दिवशी हनुमानजींचा वार देखील आलेला आहे. तर आपल्याला हनुमानजींना शरण जाऊन हा उपाय करायचा आहे. तुमच्या कुंडलीमध्ये कितीही भयंकर दोष असला तरी देखील तो दोष दूर होईल आणि मुला मुलींचं लग्न हे लवकरात लवकर जमून जाईल. कारण हा उपाय खूप असा चमत्कारिक उपाय आहे. तुमच्या मुलांच्या लग्नाला उशीर झालेला आहे, लग्नात अडचणी निर्माण झालेल्या आहेत, ठरलेले लग्न देखील मोडत आहे काही कारणास्तव, तर हा उपाय आपल्याला करायचा आहे. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, कारण ज्योतिषाने सुचवलेला उपाय आहे, एकदम जबरदस्त जालिम उपाय आहे. तर तुमचा मुलगा असो किंवा मुलगी असो, तुमची बहीण असू दे, भाऊ असू द्या, त्यांच्या लग्नाला जर उशीर झालेला आहे, लग्नात भरपूर अशा समस्या अडचणी येत असतील, आई वडील देखील भरपूर उपाय करतात परंतु त्यांना काही यश मिळत नाही, लग्न हे लवकर जमत नाही किंवा जमलेले लग्न मोडत आहे, काही ना काही कोणता ना कोणता प्रॉब्लेम हे लग्नामध्ये येत असतात. कारण लग्नात हे प्रॉब्लेम ग्रहांच्या मुळे होत असतात. म्हणजे लग्नामध्ये हे जे दोन ग्रह आहेत ते म्हणजे शुक्र आणि बृहस्पती, या मुलांच्या किंवा मुलीच्या कुंडलीमध्ये मजबूत असणे फार महत्त्वाचे असते. यामुळे लग्नामध्ये अडचणी या येत नाहीत. हा उपाय आपण पाहणार आहोत, तो एकदम पॉवरफुल आहे. काही दिवसात तुमच्या मुलांचं लग्न हे ठरून जाईल. जर तुम्ही खूप उपाय केले आहे तरी हा उपाय करून पहा, शेवटचा समजून हा उपाय तुम्ही करा. बघा, या उपायाने तुमच्या मुलां मुलांना स्थळ यायला सुरुवात होईल, म्हणजे मुलांचं लग्न हे जमून जाईल. तर ही अशीच माहिती आपण जाणून घेण्या अगोदर तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ पाहत असताना व्हिडिओला लाईक करा, त्याचप्रमाणे श्री स्वामी समर्थ अशी कमेंट करा. तर मंडळी, असेच लग्ना लग्नासंदर्भात भरपूर व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत. आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जायचं आहे आणि तुम्हाला जो व्हिडिओ पाहायचा आहे तो तुम्ही पाहू शकता. बरेच बरेच जणांचे लग्न देखील जमलेले आहेत.
तसे मला बऱ्याच ताईंनी कमेंट केलेली आहे की त्यांच्या मुलांचे किंवा त्यांच्या भावाचं लग्न हे ठरलेलं आहे. तर उपाय एकदम साधे आणि सोपे असतात, फक्त तुम्ही विश्वासाने पहा आणि नक्की करा. तर बघा, हा उपाय आहे तर मुलाचे आई वडील करू शकतात किंवा मुलं जर स्वतः असतील तर त्यांनी देखील हा उपाय करायचा आहे. तर बघा, आपल्याला मंगळवारी सकाळी लवकर म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे, म्हणजे साडेपाचच्या दरम्यान आपल्याला उठायचं आहे. स्वच्छ कपडे आहेत तर ते घालायचे आहेत आणि मग आपला देवघर आहे तिथे जाऊन एक आसन टाकायचं आहे, तिथे बसायचं आहे. जर तुम्हाला बसता येत नसेल म्हणजे काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही खुर्ची घेतली तरी देखील चालेल. आपल्या देवघरामध्ये एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि आपल्या देवघरामध्ये आपले जे देवी देवता आहेत म्हणजे आपले श्री स्वामी समर्थ महाराज आहेत, आपले इष्टदेव आहेत, कुलदैवत आहे, यांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे की माझ्या मुलांच्या लग्नामध्ये जे काही दोष निर्माण झाले, त्यांच्या कुंडलीमध्ये जे दोष निर्माण झालेले आहेत तर ते दूर होऊन माझ्या मुलांचं लग्न हे योग्य वेळेवर योग्य वयामध्ये त्यांचं लग्न हे व्हायला हवं, असं तुम्हाला कळकळून प्रार्थना करायची आहे. कारण ही माघ महिन्यातली गुप्त नवरात्री आहे, म्हणजे सत्तावीस जानेवारीला आलेली आहे, मंगळवार देखील आलेला आहे, हनुमानजींचा वार आहे. तर अशा वेळेस आपण उपाय केला तर याचा आपल्याला लाभ हा शंभर टक्के मिळेल. या मुलांच्या कुंडलीमध्ये कोणताही राहू शनीचा दोष असेल तर तो दूर होण्यास मदत होईल आणि मुलांचं लग्न हे लवकरात लवकर ठरून जाईल. तर बघा, आपल्याला देवघरासमोर बसायचं आहे. त्याच्यानंतर आपण एक प्लेट घ्यायची आहे. त्या प्लेटमध्ये आपल्याला एक लाल कापड घ्यायचा आहे, म्हणजे एक मीटरचा लाल कापड घ्यायचा आहे. तो नवीनच असायला हवा, जुना वापरलेला घ्यायचा नाही. तर लाल कापड घ्यायचा आहे, तो आपण एखाद्या प्लेटवरती ठेवायचा आहे. त्या लाल कापडावरती गंगाजल थोडंसं शिंपडायचं आहे आणि त्याच्यानंतर पिवळा चंदन तुम्हाला घ्यायचा आहे, तो ओला करायचा आहे आणि त्या पिवळ्या चंदनाच्या साहाय्याने तुम्हाला त्या लाल कापडावरती एक स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. आपण जेव्हा स्वस्तिक चिन्ह काढतो तर तो व्यवस्थितच काढायचा आहे, अजिबात चुकायचा नाही. स्वस्तिक चिन्ह व्यवस्थित काढल्यानंतर मग आपल्याला सात वस्तू आहेत तर त्या ठेवायच्या आहेत. म्हणजे आपल्याला प्रथम एक नारळ घ्यायचा आहे, म्हणजे पाण्यावाला नारळ घ्यायचा आहे, जो किराणा दुकानामध्ये असते तो नारळ आपल्याला घ्यायचा आहे. तो नारळ आहे त्या नारळावरती आपल्याला गंगाजल शिंपडायचं आहे आणि त्या नारळावरती देखील आपल्याला एक स्वस्तिक चिन्ह काढायचं आहे. आणि जो कलावा असतो म्हणजे आपण हाताला जो कलावा बांधतो तो कलावा आपल्याला घ्यायचा आहे आणि तीन वेळा आपल्याला तो कलावा त्या नारळावरती बांधायचा आहे. आणि मग हा जो नारळ आहे तर आपण जी प्लेट ठेवलेली आहे तिच्यामध्ये लाल कापड ठेवलेला आहे, त्याच्या मधोमध स्वस्तिक चिन्ह आहे, तिथे आपल्याला नारळ ठेवायचा आहे. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला हळद कोडी आहे तर ती तीन हळद कुडी आपल्याला तिथे ठेवायची आहे. त्याच्यानंतर मोठी सुपारी आहे, तर मोठी सुपारी आपल्याला तीन आहेत, तर त्या देखील त्या नारळाच्या शेजारी ठेवायच्या आहेत. त्याच्यानंतर सात लवंगा घ्यायच्या आहेत. अशा तुटलेल्या फुटलेल्या लवंगा घ्यायच्या नाहीत, चांगल्या फुलवाल्या लवंगा घ्यायच्या आहेत आणि त्या देखील आपल्याला त्या प्लेटमध्ये नारळा शेजारी ठेवायच्या आहेत. त्याच्यानंतर एक आपल्याला गुलाबाचं फूल लागणार आहे, तर ते गुलाबाचं फूल घ्यायचं आहे, त्याच्यावरती अत्तर टाकायचं आहे आणि ते गुलाबाचं फूल देखील त्या प्लेटमध्ये जिथे नारळ ठेवलेला आहे त्याच्यामध्ये या सर्व वस्तू आपण ठेवायच्या आहेत. त्याच्यानंतर आपल्याला शंभर किंवा सव्वाशे ग्रॅम चणा डाळ लागणार आहे, तर चणा डाळ देखील आपण घ्यायची आहे आणि त्या प्लेटमध्ये ठेवायची आहे. ह्या वस्तू सर्व आपण त्या प्लेटमध्ये ठेवून घ्यायच्या आहे. त्याच्यानंतर आपण थोडासा धूप घ्यायचा आहे, दिवा घ्यायचा आहे आणि दिव्याने सात वेळा त्या पूर्ण साहित्याला आपल्याला ओवाळायचं आहे. म्हणजे ज्या प्लेटमध्ये जे साहित्य ठेवलेलं आहे त्याला पूर्ण ओवाळून घ्यायचं आहे आणि हनुमानजींचं नाव घ्यायचं आहे आणि मग आपण हे सात वेळा ओवाळून घ्यायचं आहे. असं म्हणतात की कलियुगामध्ये प्रत्यक्षात साक्षात्कार देणारे म्हणजे हनुमानजी आहेत. तर मंगळवार देखील आहे आणि हनुमानजींचा वार आहे. आपण हनुमानजींना प्रार्थना करायची आहे, मनोमने कळवळून तुम्हाला विनंती करायची आहे. मुलांच्या लग्नाबाबत ज्या काही समस्या आहेत त्या दूर होऊन कोणताही ग्रहदोष असू द्या, पितृदोष असू द्या, नजरदोष असू द्या, हे सर्व बोलायचं आहे. आणि माझ्या मुलांचं जे लग्नामध्ये त्यांना लग्नाला विलंब झालेला आहे तर तो दूर होऊन लग्न हे लवकरात लवकर जमून जाऊ दे असं तुम्हाला प्रार्थना करायची आहे. त्याच्यानंतर पूर्ण मनोकामना ध्यान करून बजरंग बलींचा तुम्हाला हा मंत्र आहे तर तो तिथे बसूनच एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. माझ्या मुलांच्या मुलीच्या लग्नात पितृदोष, नजरदोष, शनी राहूचा काही दोष असेल तर तो दूर होऊन जाऊ दे आणि माझ्या मुलांचं लग्न हे लवकरात लवकर जमून जाऊ द्या. लग्नात कोणत्याही प्रकारचा दोष असेल तर ते दूर होऊ द्या, अशा प्रकारे तुम्हाला म्हणायचं आहे. आणि हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. तर मंत्र असा आहे, ओम हम हनुमते नमः. मंत्र पुन्हा एकदा ऐका, ओम हम हनुमते नमः. हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा तिथे बस बसायचा आहे आणि बोलायचा आहे. आणि कोणताही उपाय करत असताना घरामध्ये एकदम शांतता असायला हवी, तरच तो उपाय हा फलदायी ठरतो. त्याच्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे की हा मंत्र जाप झाल्यानंतर तुमचा मुलगा असू द्या किंवा मुलगी असू द्या, तुम्हाला तिथे देवघरासमोर बसवायचं आहे. आणि मग ही जी आपण पोटली तयार केलेली आहे, म्हणजे ज्याच्यामध्ये नारळ आहे आणि या सात वस्तू आहेत त्या प्लेटवरती आहेत, तर त्या सर्व उचलायच्या आहे, त्याची पोटली करायची आहे. आणि तुमचा मुलगा असू द्या किंवा मुलगी असू द्या, तिला देवघरासमोर बसवायचं आहे आणि त्यांच्यावरून सात वेळा हे उतरून घ्यायचं, म्हणजे डोक्यापासून पायापर्यंत सात वेळा उतरून घ्यायचं आहे.
तसेच हा उपाय करत असताना तुमचा मुलगा किंवा मुलगी घरात नसतील तर मग त्यांचा फोटो असेल तर त्या फोटोवरून देखील तुम्ही हे उतरू शकता. किंवा जर मुलगा आणि मुलगी स्वतः जर हा उपाय करत असेल तर त्यांनी ही पोटली आपल्या दोन्ही हातामध्ये घ्यायची आहे आणि बजरंगबलींना आपल्या इष्ट देवतांना प्रार्थना करायची आहे. आपल्या लग्नामध्ये जो काही अडचणी येत आहेत, जे काही दोष निर्माण झालेले आहेत ते दूर होण्यासाठी मनापासून तुम्ही प्रार्थना करायची आहे. मग हे सर्व साहित्य जी पोटली आहे ती तुम्हाला घ्यायची आहे आणि तुमच्या जवळपास कुठं हनुमानजींचं मंदिर असेल तर त्या मंदिरामध्ये तुम्हाला ही पोटली हनुमानजींच्या चरणासमोर ठेवायची आहे आणि मग तिथे तुम्हाला बसायचं आहे. समजा मुलगा मुलगी स्वतः असतील तर अतिशय उत्तम आणि नसतील तर आई वडील असतील तर त्यांनी देखील तिथे बसायचं आहे आणि हनुमानजींना कळवळून प्रार्थना करायची आहे. मुलांच्या लग्नासंदर्भात जे काही विघ्न, जे काही कुंडलीमध्ये राहूचा, शुक्राचा, शनीचा जे काही दोष आहे तर ते दूर होऊ द्या, अशा प्रकारे तुम्हाला मनापासून बोलायचं आहे आणि मुलांचं लग्न हे लवकरात लवकर जमून जाऊ द्या अशा प्रकारे तुम्हाला बोलायचं आहे. तर पहा, गुप्त नवरात्रीची नवमी आहे आणि विशेष फलदायी आहे. तर या दिवशी आपण हा उपाय केला तर तुमच्या मुलांचं लग्न हे काही दिवसातच जमून जाईल. म्हणजे एक दिवसात लग्नाचा योग त्यांच्या कुंडलीमध्ये निर्माण होईल.